नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
तब्बल एकावन्न हजार रुपयांचे कोल्हापुरी चप्पल, राजेंद्र शिंदेंनी बनवलेल्या चपला व्यापार मेळाव्यात ठरल्या सर्वोत्कृष्ट. कोल्हापूर या कलानगरीत नाविन्यपूर्ण कलाकारी सादर करण्याची नेहमीच रस्सीखेच असते. बानगे तालुका कागल येथील राजेंद्र गोविंदा शिंदे यांनीही अनेक वर्षापासून सर्वोत्कृष्ट कोल्हापुरी चप्पल बनवण्याचा ध्यास घेतला होता. अत्यंत परिश्रमाने जीव ओतून त्यांनी बनवलेल्या चपला दिल्ली येथे पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय व्यापार मेळाव्यामध्ये सर्वोत्कृष्ट ठरल्या. त्यांच्या चपलाच्या एका जोडीची तब्बल एकावन्न हजार रुपये किंमत करण्यात आली. त्यांच्या नाविन्यपूर्ण चपलाची दखल घेत इटलीतूनही मागणी वाढत असल्याने कोल्हापुरी चपला साता समुद्रापार पोहोचले आहेत. शिंदे हे कोल्हापुरी चप्पल डेव्हलपमेंट प्रोजेक्टचे मास्टर ट्रेनर म्हणून काम पाहतात. शिंदे यांचे प्राथमिक शिक्षण बानगे येथे झाले. गारगोटी येथे बी ए बी एड केलं. मात्र शिक्षकी पेशात त्यांचे मन रमत नव्हते. त्यामुळे त्यांनी पारंपरिक चर्मकार कला जोपासण्याचा निर्णय घेतला. मडिले तालुका भुदरगड येथील आनंदा रावण यांच्याकडे चप्पल बनवण्याचे प्रशिक्षण घेतलं. त्यानंतर शिंदे हे पंचवीस वर्ष चप्पल कारागीर म्हणून काम करत आहेत. दरम्यान दोन्ही पायातील चपलांचे वजन एकसारखे ठेवण्यास शिंदे यांचा हातखंडा आहे. कोल्हापुरी चपला अधिक दर्जेदार आणि उच्च प्रतीच्या कशा होतील यासाठी ते प्रयत्नशील असतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, उद्योगमंत्री उदय सामंत यांनीही त्यांचे कौतुक केलं. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये कोल्हापुरी चपलाचे नाव जावं यासाठी प्रयत्नशील आहेत. आता एक लाख रुपये किंमत येईल अशा नाविन्यपूर्ण चपला बनवण्याचा मानस आहे. चर्मकार समाजाचा मेळावा घेऊन याबाबत प्रशिक्षण देण्याचाही प्रयत्न करू. राजेंद्र शिंदे, कोल्हापुरी चप्पल कारागीर.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.